पाटच्या पाऱ्यामंदी हाक मारती गवळ्याला, मारती गवळ्याला, हाक मारती गवळ्याला. पाटच्या पाऱ्यामंदी हाक मारती गवळ्याला, मारती गवळ्याला, दही दूध सावळ्याला. हाक मारती गवळ्याला, दही दूध सावळ्याला. पाटच्या पाऱ्यामंदी शंख वाजतो मंजूळ, वाजतो मंजूळ, शंख वाजतो मंजूळ. पाटच्या पाऱ्यामंदी शंख वाजतो मंजूळ. माझ्या विठ्ठल देवाला दह्या दुधाची अंघोळ, माझ्या विठ्ठल देवाला दह्या दुधाची अंघोळ. उगवला नारायण अंगणात शेंदरानी, अंगणात शेंदरानी, अंगणात शेंदरानी. उगवला नारायण अंगणात शेंदरानी. फुलवितो माझे घर त्याच्या सोनेरी किरणानी, फुलवितो माझे घर त्याच्या सोनेरी किरणानी. उगवला नारायण लाल शेंदराचा खापा, शेंदराचा खापा, लाल शेंदराचा खापा. उगवला नारायण लाल शेंदराचा खापा. माझ्या अंगणात बाई कसा फुल लाग चापा, माझ्या अंगणात बाई कसा फुल लाग चापा. उगवला नारायण आधी उगव माझ्या दारी, आधी उगव माझ्या दारी, आधी उगव माझ्या दारी. उगवला नारायण आधी उगव माझ्या दारी, आधी उगव माझ्या दारी, मग दुनिया हिंड सारी. आधी उगव माझ्या दारी, मग दुनिया हिंड सारी. उगवला नारायण आधी उगव माझ्या दारी, आधी उगव माझ्या दारी, आधी उगव माझ्या दारी. उगवला नारायण आधी उगव माझ्या दारी. माझ्या ग बाळा संग कर दूध भाताची न्यारी, माझ्या ग बाळा संग कर दूध भाताची न्यारी. उगवला नारायण हाय अग्नीचा भडका, अग्नीचा भडका, हाय अग्नीचा भडका. उगवला नारायण हाय अग्नीचा भडका, अग्नीचा भडका, कृष्ण मातेचा लाडका. अग्नीचा भडका, कृष्ण यशोदेचा लाडका.
उगवला नारायण लाल तांबडी त्याची काया, तांबडी त्याची काया, लाल तांबडी त्याची काया. उगवला नारायण लाल तांबडी त्याची काया. हौदावरती भावजया कुंकुमागती गल्याया, हौदावरती भावजया कुंकुमागती गल्याया. उगवला नारायण चढे झाडा झुडावरी, झाडा झुडावरी चढे झाडा झुडावरी. उगवला नारायण चढे झाडा झुडावरी. त्याच्या सोनेरी किरणाचं तेज माझ्या चुड्यावरी, त्याच्या सोनेरी किरणाचं तेज माझ्या चुड्यावरी. सकाळी उठून अंगण झाडी माय बाई, झाडी माय बाई, अंगण झाडी माय बाई. सकाळी उठून अंगण झाडी माय बाई. निघाला नारायण खडे रुततील पायी, निघाला नारायण खडे रुततील पायी. सकाळी उठून सडा टाकते दन दन, टाकते दन दन, सडा टाकते दन दन. सकाळी उठून सडा टाकते दन दन. पहाट झाली बाई उगवले नारायण, पहाट झाली बाई उगवले नारायण. सकाळी उठून सोनूला टाक सडा, सोनूला टाक सडा, सोनूला टाक सडा. सकाळी उठून सोनूला टाक सडा. देवनारायणाचा बाई माझ्या अंगणी उभा घोडा, देवनारायणाचा बाई माझ्या अंगणी उभा घोडा. निघाला नारायण मला निघता दिसला, निघता दिसला मला निघता दिसला. निघाला नारायण मला निघता दिसला, निघता दिसला बेल तांदूळ वाटला, निघता दिसला बेल तांदूळ वाटला. सकाळी उठून हात जोडिते नारायणाला, जोडिते नारायणाला, हात जोडिते नारायणाला. सकाळी उठून हात जोडिते नारायणाला. यश देगा देवा माझ्या पोटच्या पुत्राला, यश देगा देवा माझ्या पोटच्या पुत्राला. सकाळी उठून हात जोडते नारायणाला, जोडते नारायणाला, हात जोडते नारायणाला. सकाळी उठूनी हात जोडते नारायणाला. यस दे गा देवा माझ्या लेकीच्या चुड्याला. यस दे गा देवा माझ्या लेकीच्या चुड्याला. निघाला नारायण त्याची चाक गेली रुतत. चाक गेली रुतत, गेली चाक गेली रुतत. निघाला नारायण त्याची चाक गेली रुतत. दुधळ्या तळ्यावरी गेला धुलकाऱ्या मारत. दुधळ्या तळ्यावरी गेला धुलकाऱ्या मारत. निघाला नारायण अवघ्या पृथ्वीचा ग राजा. पृथ्वीचा ग राजा, अवघ्या पृथ्वीचा ग राजा. निघाला नारायण अवघ्या पृथ्वीचा ग राजा. पृथ्वीचा ग राजा, त्याला पहिला नमस्कार माझा. पृथ्वीचा ग राजा, त्याला पहिला नमस्कार माझा.